नमस्कार सर्वांना मंडळी, आत्ता आपले जे व्लॉग येणार आहेत ना ते नवरात्र स्पेशल येणार आहेत. आणि आम्ही जिथे म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये ज्या काही पुरातन ज्या खूप जुन्या अशा काही देवींची मंदिरं आहेत तिथे आम्ही आता भेट देणार आहे. आणि त्या अशी काही निवडक मंदिरांचं दर्शन तुम्हाला सगळ्यांना घडवून आणणार आहोत. तर आज प्रथम आम्ही इथे आलोय निगडी प्राधिकरणमध्येच ओझराई देवीचं मंदिर आहे. म्हणजे नवरात्रातनं गर्दी असते इथे, तर त्यामुळे आता आपण आलोय तर बघूया, या देवीचं दर्शन घेऊया. चला मंडळी. हा रस्ता आहे आणि इकडे हे मंदिर आहे. आणि आता नवरात्रातून म्हणून इथे सगळं मंडप त्यांनी तयार केलेलं आहे. छोटी छोटी मंदिर आहेत तीन. गाभारा पण लहान आहे आणि आज त्यांचं टायमिंग असतं त्याच्यामुळे बंद आहे, पण आपण घेण्याचा प्रयत्न करूया. हे खंडोबाचं आहे मंदिर आणि म्हाळसा आणि बाणाई अशा दोन मूर्ती, तीन मूर्ती मध्ये खंडोबा आणि म्हाळसा आणि बाणाई असं आहे. आतमध्ये खूप कमी जागा असते, खूप छोटी छोटी मंदिर आहेत. त्याच्यानंतर इथे महादेवाचं पिंडी आहे. आणि इथे थोडीशी माहिती त्यांनी लिहिलेली आहे. चिंचवड देवस्थान ट्रस्ट चिंचवड पुणे त्यांच्यातर्फे हे त्याचं सगळं नियोजन केलं जातं. ओझराई देवी आणि हे मंदिर आहे ओझराई देवीचं. बाहेर गणपतीची मूर्ती आणि इथे एक देवीचे आणि ही आहे ओझराई देवी.
खूप छोट आहे. तिन्ही मंदिरं खूप छोटी आहेत. नवरात्रातून असं आता ओटी भरताना खूप कमी जागेतून आतमध्ये जावं लागतं, पण खूप गर्दी असते इथे. आणि ह्या खूप जुनी मंदिर आहे, हे खूप जुनं आहे. टेकडीवरचं देवीचं मंदिर. आणि त्यावेळेला पहिल्या सुरुवातीला एवढे बांधलं, हे नंतर सगळं बांधकाम आणि त्यांनी सगळं छान आता मंडप वगैरे असं थोडंसं बांधलेलं आहे. इथे कार्यक्रम पण होतात. हा सगळा परिसर आहे निसर्गरम्य आणि एकांतात खूप शांत जागा आहे. पुढे पुढे आता आपण आलोय दुर्गा टेकडी, दुर्गादेवी उद्यान निगडी. दुर्गा टेकडीवरती ही देवी आहे, ती पण खूप जुनी पुरातन आहे. त्याच्याबद्दल माहिती आपण घेणारच आहोत. आणि महानगरपालिकेतर्फे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे हे उद्यान पूर्णपणे त्याची देखभाल आणि केलं जातं. मोठं उद्यान आहे. पिंपरी चिंचवडमधील एक पर्यटन स्थळ आणि याच्या शेजारीच अप्पू घर सुद्धा आहे. ते कमळाचं पण तलाव.
खूप डेव्हलप केलेले आहे, खूप सुंदर दुर्गा टेकडी, खूप सुंदर पद्धतीने त्यांनी नियोजनबद्ध सगळं छान त्याची ही केलेली आहे देखभाल. आणि खूप पर्यटक दर दिवशी इथे भेट देतात आणि नवरात्रातून या देवीला खूप गर्दी असते. आपण जाऊया आतमध्ये. हे दुर्गा देवी पूर्णपणे गुहेत आहे. आणि आता नवरात्रातून सगळी 2 दिवसावर आलेली आहे नवरात्र, त्याच्यामुळे सगळी जोरात तयारी सुरू आहे इथे. गर्दीतून आपल्याला शूटिंग घेताना त्रास होईल, त्याच्यामुळे आपण अगोदर घेतोय. आणि आता ह्या देवीबद्दल काय माहिती मिळते ते बघूया. हे पूर्ण उद्यान जे दुर्गा टेकडीचं आहे तिथे असे पक्ष्यांचे फोटो आणि त्याची माहिती, त्याचं नाव सगळं. हे तर कबूतर आहे, पण प्रत्येक ठिकाणी असं त्यांनी लावलेलं आहे. आत्ताच आपण या दुर्गा टेकडी जी आहे महापालिकेतर्फे ह्याचं सगळं देखभाल केली जाते. आणि आता इथे महापालिकेचे अधिकारी पण आहेत, तर त्यांना आपण ह्या देवीबद्दलची माहिती थोडी विचारूया. सर सांगा बरं, काय ह्या देवी म्हणजे किती जुनी आहे, किती
एक साधारण 1970 साली.
किती वर्ष झाली? 1970.
हां, खाणीचं काम चालू होतं, दगडी खाण खोदायचं.
हां. हम्म.
तर वडारा समाज आणि नंदीवाला समाज ती खाण खोदत होते.
हम्म.
तर तिथे त्या वडारा समाजाला साक्षात्कार झाला देवीचा की माझी स्थापना कर, मी दुर्गा देवीच्या रूपाने.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आपल्या हात तुम्ही पाहिल्यानंतर गाभाऱ्यात एक शिळा आहे.
हम्म.
मग ते वडारा समाज नंदीवाला समाजाने त्या देवीची स्थापना केली.
हम्म.
आणि त्यावेळेस नॅचरल खडक होता.
हम्म.
नंतर आदरणीय कोंडे साहेब आमचे उपायुक्त होते महापालिकेचे आणि उद्यान अधीक्षक बोंडवे साहेब, या दोघांचा फार मोठा त्याग या मंदिर स्थापनेला याला त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस 1972ला हरणांचे मग आपले आयुक्त होते.
हम्म.
आयुक्तांनी मग इथे वृक्षारोपण केलं आणि त्यावेळेस साधारण 50-50 हजार झाडं लावली खड्डे घेऊन.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग हळूहळू हळू ही वनराई वाढत गेली.
हम्म.
आणि त्याच्यानंतर कोंडे साहेब आणि बोंडवे साहेबांनी जास्त इंटरेस्ट घेऊन ही दुर्गा टेकडी एवढी बहरवली की आज ऑक्सिजन आपण करोनाच्या कालखंडात पाहिलं की ऑक्सिजन किती गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
आज लाखो लोक इथे सकाळी इंजिनियर, डॉक्टर, वकील, उद्योजक सगळे पहाटे व्यायामाला येतात, मॉर्निंग वॉकला, आणि ऑक्सिजनचा लाभ घेतात.
हम्म. मॉर्निंग वॉक. हा. हम्म. हम्म. आणि पर्यटन स्थळ पण झालेलं आहे, खूप गर्दी असते.
हा पर्यटन स्थळ आणि त्या हा हो हो, पहाटे 5 ते 9 मोफत असतात.
टायमिंग आहे ना दुर्गा टेकडीचं? हा. हा. मोफत असतं सकाळी?
हो, आणि 11 ते 6 तिकीट असतं.
11 ते 6 तिकीट असतं.
हा, आणि नवरात्र उत्सव आम्ही चांगल्या प्रकारे साजरा करतो.
अच्छा. हम्म.
भजन असतात दिवसभर आमच्याकडे.
मग नवरात्रात सुद्धा टायमिंग असतं?
सकाळी 7:30ला आरती असते.
हा.
आरती झाल्यानंतर मग तुमच्यासारखे लोक येतात, भक्तगण, ते प्रसाद वाटप करतात.
हा. हा, ओटी वगैरे भरायला देवीची.
कोण खिचडी, कोण हे, कोण ते.
हम्म. हम्म.
आणि शहरातले भक्तगण येतात.
हम्म.
आता पुण्यात सगळ्या देवींना ज्या महिला जातात 10-10, 12-12 बस करून, त्या सगळ्या महिला इथे येतात चतुर्शिंगीला जाणाऱ्या.
हम्म. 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 हम्म.
आणि एक शक्तिपीठ तयार झाले दुर्गादेवी म्हणजे.
हो.
चतुर्शिंगीला जायचं असेल तर इथे जायचं.
हम्म.
मानाचा दगडूशेठ गणपती आहे, पण मानाचा पहिला गणपती कुठला आहे?
हम्म.
कसबा गणपती. पहिलं त्याचं दर्शन घेतो आपण.
कसबा. हा. हा.
तसं आहे.
हा.
आता ही देवी पण मानाचीच झाली आमची.
हम्म.
आणि शहरातले सगळे पुणे जिल्ह्यातले लोक इथे येतात आणि प्रचंड गर्दी असते.
हम्म. हम्म. पण ही देवी जी आहे ना, तर ती गुहा पाषाण काय आहे?
हो, ही पहिले हा नॅचरल खडक होता मॅडम.
ही गुहा होती? हा. हा.
म्हणजे साधारण बघा, तुम्हाला पाहिल्यानंतर खडक हा नॅचरल जाणवतो.
हा.
मग त्या नॅचरल खडकातच ती देवीची स्थापना केली.
हम्म.
त्या गुहेमध्ये पाणी होतं.
हम्म.
वडार समाजाने स्थापन केली ना, तर पाणी होतं, नॅचरल वातावरण होतं.
हम्म. हम्म.
मग नंतर कोंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे मंदिर बांधलं गेलं महापालिकेच्या वतीने.
हम्म.
आणि मग हे स्वरूप मंदिराचं आलं.
हा. म्हणजे ती स्वप्नात आली वडार समाजात.
हा, वडार समाज ते साक्षात्कार झालं, स्वयंभू स्वयंभू.
हा, पण म्हणजे ही स्वयंभू आहे ना? हा, स्वयंभू मूर्ती.
मग त्यांनी ही स्थापना केली, असं झालं.
हा. अच्छा. म्हणजे खूपच आणि सगळं महापालिकेतर्फे सगळं नियोजन केलं जातं.
हो, सर्व महापालिका पिंपरी.
खूप आपल्याला माहिती मिळालेली आहे. हे असं मंदिर आहे आणि इथे पाणी सोडलेलं असतं नवरात्रीतून. हे नवरात्रीच्या अगोदर घेतोय कारण त्यावेळेला खूप गर्दी होणार आहे, आपल्याला शूटिंग घेता येणार नाही. त्याच्यामुळे आज आपण 1-2 दिवस अगोदर हे इथे मस्तपैकी पाणी सोडलेलं असतं आणि खूप सुंदर, खूपच छान पद्धतीने डेव्हलप केली आहे दुर्गा टेकडी.
सगळं नियोजन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका खूप सुंदर पद्धतीने त्याचं नियोजन आणि सगळी देखभाल व्यवस्थित केली जाते. कर्मचारी काम करत असतात दिवसभर ड्युटीप्रमाणे. आणि ही टेकडी पण खूप मोठी आहे. वरचा जो स्पॉट आहे तिथून तर लोकल पण ट्रेनचं जे रेल्वे मार्ग आहे पूर्ण तो सुद्धा दिसतो. त्यामुळे ते बघायला सुद्धा खूप छान वाटतं. पण तेवढं चढत जायला लागतं मात्र वरती. दिवसभर गर्दी असते इथे. शाळेच्या सहली पण येतात, दुसऱ्या महिलांच्या वगैरे पण, मोठ्या माणसांच्या सुद्धा सहली येतात. हे बघा, हे इथे असं पाणी सोडलेलं असतं याच्यातून, पण आता सध्या सगळं काम चालू आहे त्यांचं. ते लहान मुलांना मध्ये मध्ये खेळणी ठेवलेली आहेत, मुळे मुलांना पण हे खूप आवडतं ठिकाण आहे. आणि थोडंसं शहरापासून विरंगुळा, छानपैकी थोडं जंगलमय वातावरण, कारण निसर्ग बऱ्यापैकी कोणत्याही निसर्गाला हे न देता, म्हणजे त्याचा सौंदर्य कमी न करता ह्या टेकडीचं सौंदर्य जपलेलं आहे. हे बघा, हे इथे आता सगळा डोंगर आहे आणि इथे पाण्याचा आवाज पण येतोय, धबधबा असं काहीतरी वाटतंय. ते आवाज येतोय पाण्याचा. इथे धबधबा आहे का काय हो? पाण्याचा आवाज. हा हा, इथे पाणी येतंय.
टाकीतून येतंय, टाकीतून येत.
हा, टाकीतून येतंय का? हम्म, हम्म, हम्म. पण ते सोडलंय पाणी त्याने खाली.
हा, ते खाली खाली.
हे काय पाणी येतंय ना खाली. थोडस मानवनिर्मित असं त्याला थोडासा गेटअप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा इथे मी दाखवते. लोकांना पाण्याचे झरे, पाणी आवडतं. तिथे पाणी येतंय तिकडून वरून. टाकीतलं पाणी मला वाटतं त्यांनी सोडलंय आणि हे असं येतंय. पण ह्या मार्गातून सुद्धा पाणी सोडलं जातं. असे वेगवेगळे मार्ग तयार केलेले आहेत पाण्यासाठी.
हे बघा, मग अशी आपल्याला त्या देवीची माहिती सांगताना जे सांगितलं ना खाण, ती ही खाण आहे. इथे झाडं खूप वाढलेत, त्याच्यामुळे खूप मोठी आहे खाण. आणि खोलगट किती आहे माहिती नाही मला, भरपूर खोल असणार आहे. आणि फूड पर्यंत आहे अगदी तिकडे. हे बघा, हा, पण ती चांगलीच फूड पर्यंत आहे तिकडे. इथे बदकं पण असतात खरी, फिरत आहेत खाली.
काय दाखवतात?
हे आता आपण दुर्गा टेकडीवरून बाहेर पडलोय आणि दुर्गा टेकडीच्या शेजारी तिथे अप्पू घर आहे, अगदी लागूनच आहे कंपाऊंड अप्पू घरचं. हे बघा, हे सगळं अप्पू घर. हे अप्पू घर. आता आपण इथे एका मंदिरात आलोय, अमरदेवी. हे मंदिर पिंपरी चिंचवडच्या थोडं हद्दीच्या बाहेर आहे, देहू बॉर्डर. पण हे पण जुनं आहे मंदिर, त्याच्यामुळे इकडे गणपतीचं मंदिर दिसतंय. पहिलं बाप्पा, आपला उंदीर मामा. गणपतीचं मंदिर आहे. हे पायऱ्या चढून जायचे, भेटू वरती. देवी मंदिराच्या एका बाजूला, म्हणजे अगोदर मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी एका बाजूला गणपतीचं मंदिर आहे छोटं आणि दुसऱ्या बाजूला राधाकृष्णाचं मंदिर आहे. हे आपण मंदिरात आता प्रवेश केलेला आहे.
फोटो आहे आणि इथे माहिती आहे. ही पण देवी स्वयंभू आहे आणि म्हणजे वैष्णो देवी सारखंच रूप दिसतंय हा हिचं. इथे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तिघींच सगळी माहिती इथे लिहिलेली आहे. आपण देवीचं दर्शन घेऊया. हे बघा देवी. सगळी मंडळींनो दर्शन घ्या. या निमित्ताने आपल्याला देवींचं दर्शन होणार आहे. ही पण स्वयंभू आहे. पाठीमागे पाषाणाची मूर्ती आहे. अमरदेवी पण आणि अष्टभुज आहे. देवी. हे आहे sheetla devi mandir, आकुर्डीमध्ये आहे sheetla devi. हे आपण आकुर्डीमध्ये sheetla devi मंदिरात आता आपण आलोय आणि इथे फुलं आणि नारळ घेऊन ज्या महिला बसतात त्यामध्ये या ताई ज्या आहेत त्यांच्याकडनं आपण आता काय माहिती मिळते का बघूया.
हा ताई, ह्या शीतलादेवी मंदिराबद्दल तुम्ही काहीतरी माहिती सांगणार आहात ना? बोला बरं, काय
खूप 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 जुनी देवी आहे, जागृत.
तरी पण अंदाजे किती वर्ष झाले?
खूप म्हणजे मला वाटतं बघा, आम्ही लहानपण लहान होतात.
तुमचं वय आता किती?
आत्ता माझं 61 वय आहे.
हा, म्हणजे जवळजवळ झालं तरी
हा, आमचा जन्म पण नव्हता झाला तेव्हाची देवी आहे.
म्हणजे 50 वर्षापेक्षा जास्त झाले.
हा, तेव्हाची देवी आहे.
हा.
मग आम्ही इथे यायचो तेव्हा निवेद दाखवायला लहानपणी, तिथं होती. तिथून मग इथं, हा तिकडं होती पलीकडच्या जागेवर, आणि तिथून मग इकडं आणली.
अच्छा, दुसऱ्या जागेवर होती. हा, पलीकडच्या जागेवर. हा.
इथं आणून झाले तरी त्याला एक 10-12 वर्ष झाली.
पण मग ती पहिल्या जागेवर होती तिथे स्वयंभू होती.
झाडं होती सीताफळाची दोन, आणि अशी हा जागृतच होती.
हा, स्वयंभू होती मूर्ती, जागृत. आपण मग तिने कुठे स्वप्नात वगैरे येऊन सांगितलं वगैरे असं काय आहे का?
मग आम्ही का
म्हणजे कसं साक्षात्कार कसा झाला सीता देवी आहे?
ते आता ते गाववाल्यांनाच माहिती.
अच्छा, ओके.
आम्ही यायचो तिथं खूप घाण असायची, नारळाच्या शेंड्या बिंड्या, तिथं लोक निवद दाखवायची. आम्ही सुद्धा यायचो, मग त्या नारळाच्या शेंडीने असं झाडू मारायचो आणि मग निवेद दाखवायचो शीतळा देवीला. दर मंगळवार, दर शुक्रवार, आखाडा महिन्यात जत्रेला. मग तिथनं मग इथं आली, इथं 10-12 वर्ष झाली इथं येऊन. असं बस.
नाही, पण आता ही म्हणजे नंतर इथे गाव म्हणजे गावकऱ्यांनी मंदिर बांधलं व्यवस्थित ग्रामस्थांनी, आणि त्यांनी हे केलं आहे ना.
हो, मंदिर बांधलं. हा हा हो.
पण मग त्या देवीची ना स्टोरी पण आहे, म्हणजे आम्हाला ऐकायला मिळाली. तिचं जे नाव आहे ना sheetla devi, असं ऐकायला मिळालं की पूर्वी कांजण्या वगैरे जे काही व्हायच्या ना, तर ती काहीतरी स्टोरी आहे.
हा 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 कांजण्या, गवर कांजण्या.
हा, तर ती माती काय असं काहीतरी म्हणजे ऐकायला मिळालं मला, त्याच्यामुळेच तिचं नाव sheetla devi ठेवलेली.
हो,
शीतल, शीतल ज्या मातीपासून ती बनली, हा, त्याच्यामुळे तिचं नाव sheetla devi ठेवलेलं.
बरोबर बरोबर.
अच्छा, तुम्हाला आता इथे मग आता किती वर्ष झाली तुम्ही इथे बाल
आमचं माझं बालपणच गेलं इथं.
हा, पण आता हा फुलाचा व्यवसाय तुम्ही इथे
याला झाली बघा 80 पासून आम्ही करतोय.
80 पासून.
हा, माझं लग्न झाल्यापासून हा धंदा करतो.
तुमचं नाव सांगा ना ताई.
जय श्री रामदास आगवणे.
जयश्री आगवणे. नवरात्रामुळे सगळीकडे काम चालू आहे. आता आपण आलोय आकुर्डीतल्या tulja bhavani mandir आहे. हे पण खूप जुनं मंदिर आहे आणि इथे नवरात्रातून खूप खूप म्हणजे खूप गर्दी असते दर्शनाला. इथे हे परडी वगैरे घेऊन बसलेले आहेत महिला.
आणि दर्शनासाठी ही रांग जी आहे ना, हे वरून पूर्ण रांग असते. असा तो मार्ग केलेला आहे आतमध्ये. ओके.
नंतर मग बाहेर काढा.
ऍक्च्युली गर्दी असताना इथून ओटी वगैरे भरली जाते देवीची, आतमध्ये गाभाऱ्यात नाही सोडलं जात. त्यामुळे ही जी देवी आहे इथून ओटी भरली जाते. आपण देवीचं आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊया. अशी देवी आहे tulja bhavani आकुर्डीतली. आपण इथे ह्या ताई आहेत, त्यांच्याकडनं थोडी माहिती काय मिळते का ती बघूया. ताई, थोडी माहिती सांगता का या देवीबद्दल?
हो, सांगते ना.
हा, बोला बरं.
हो, माझं नाव कमल गणपत काळभोर. आम्ही ट्रस्टी आहो आणि हे हे मंदिराचं काम 500 वर्षापूर्वी झालेले आहे, शिवाजी महाराजांच्या काळापासून.
हो.
हो, आणि या देवीची पूजा आम्ही रोज करतो आणि देवीला हार वेणी माझीच रोजची असती, कारण मी ट्रस्टी असल्यामुळं.
काय असल्यामुळे?
ट्रस्टी.
हा, अच्छा.
हो. हो, आणि नवरात्रात 9 दिवसाचे खूप गर्दी असती, सगळं हे होतं चांगलं.
नाही, पण मग ही स्वयंभू आहे?
स्वयंभू मूर्ती 500 वर्षापासून, मोराई गोसावींच्या काळापासून.
हो. अच्छा, म्हणजे मोगऱ्या गोसावी.
हा, इथून शिवाजी महाराज आहे ना भेटून गेलेले, देवीला भेट देऊन गेल्यात.
नवरात्रात मग प्रत्येक दिवशी तरी किती
नवरात्राचे 9 दिवसाच्या 9 साड्या
प्रत्येक दिवशी तरी किती भक्त असतात
लोकांना 1500च्या पुढेच आहे
प्रत्येक दिवशी ना?
प्रत्येक दिवशी.
कारण त्याचं जे म्हणजे याचं दर्शनासाठी जी रांग केलेली आहे, हा जो मार्ग त्यांनी केलेला आहे ना बांधलेला, तो खूपच म्हणजे आम्ही सुद्धा बघितलेला आहे, खूप गर्दी असते, खूप गर्दी असते, पण सगळ्यांना दर्शन मिळतं आणि व्यवस्थित.
हो, रॅली केलेली. हा, हो, दर्शन होतं. एकाने तर देवी मोठी मानतात आणि त्याचं मग दर्शन सगळं घेतात.
हा हा हा, इथे समोर त्या छोट्या मूर्तीच्या समोर ओटी वगैरे भरायची असेल.
हा, आतमध्ये घट बसवतात आणि रोजची पूजा करतात आणि व्यवस्थित असतं रोज.
हा, आणि आतमध्ये तसं गाभाऱ्यात आतमध्ये कोणाला परमिशन नाहीये. इथून ही जी छोटी मूर्ती ठेवलेली आहे त्याचीच सगळ्यांना.
नाही जास्त. हा, इथं इथं हा भाविक लोकांना सगळ्यांना इथं दर्शन.
हा
नवरात्रात कोणाला आत नाही सोडत,
हा, आतमध्ये गाभाऱ्यात तसं कुठल्याच देवळात म्हणजे मंदिरात नसतं परमिशन.
नाही सोडत.
रोजचा प्रसाद वाटला जातो. सकाळी आरती होती 8:30ला, 8:30ला आणि संध्याकाळी 7 वाजता होती.
सकाळी आरती किती वाजता होते? प्रत्येक दिवशी? प्रत्येक दिवशी?
हो. आणि रोजची आरती ते सगळं होतं. आणि नवरात्रात 7:30ला आणि संध्याकाळी 7:30ला आणि सकाळी 6:15ला.
6:15.
आणि हो.
सकाळी 6:15ला अकरा
आणि सगळ्या मिळून आरती वगैरे सगळे घेतात.
हं, बरोबर.
ज्याला कोणाला घ्यायची त्यांना असं चालतं असतं.
म्हणजे ते
भजनी मंडळी सगळे होते.
हं, हं, हं. आणि नवरात्रात तर वेगवेगळे कार्यक्रम पण ठेवले जातात ना इथे, म्हणजे हा इतर काही मंडळ असतील, भजनी मंडळ असेल किंवा स्त्रीसुक्त वगैरे असे असतील महिलांचे, तर ते सुद्धा ठेवतात ना?
हो, ठेवले भजन, भजनी होत्यात. हो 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 हो, चालू आहे सगळं सगळं. आणि आपली सगळी आमची लोक, आमची ट्रस्टी लोक सगळं काम व्यवस्थित करतात.
हं.
काही कुठं एवढीसा एवढा रोड आहे तर कोणाला कधी काय होत दुखापत काही नाही. एवढे वर्ष खूप झाले तरी.
ठीक आहे. छान माहिती.